नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी अशी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्यासाठी बघा, हा लोखंडी तवा ठेवलेला आहे गरम करायला. कोणता जरी तुम्ही घेतला तरी पण चालू शकते किंवा कढईत जरी केलं तरी चालेल. ह्या जी मिरच्या मी घेतलेल्या आहेत ना, ह्या सगळ्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. ह्या 10 ते 12 मिरच्या आहेत. एका मिरचीचे मी असे 2-2 तुकडे केलेले आहेत. गॅस मिडियम आहे, याला 2 मिनटं भाजून घेणार आहे. मिरच्या बघा मस्त असे डाग पडस्तोवर मी चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. असे चांगल्या भाजून घ्यायच्या म्हणजे खूप चविष्ट लागतात. ह्या मिरची तुम्हाला सांगतो, मिरचीच्या मधोमध बी तुम्ही कापू शकता बरं का, तसं पण केलं तर चालेल. कापून असे तुकडे केले तरी चालू शकते. अर्धी वाटी मी लसूण घेतलेला आहे. हा देशी लसूण आहे आणि ह्याला असं कुटून पण मी घेतलेला आहे. कोणता पण लसूण घेतला तरी चालेल, माझ्याकडे होता म्हणून मी हा घेतलेला आहे. त्याला एक मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे आणि लसूण फुटला पाहिजे असं कुटायचा. हे बघा, असा डाग पडल्यात बघा लसणाला, असं मी भाजून घेतलेलं आहे. गॅस एकदम बारीक करणार आहे. थोडंसं तेल टाकायचं ह्याच्यामध्ये, एकदम थोडंसं, एक छोटा एक चमचा टाकायचा फक्त. मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये हळद टाकायची, छोटा अर्धा चमचा, एकदम छोट्या आकाराचा आहे. छोटा एक चमचा मीठ टाकायचं आणि ह्याला चांगलं एक मिनिटभर परतून घ्यायचं. हळद आणि मीठ टाकल्यानंतर पण मी मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. एकदम बारीक गॅसवर घेतलेलं आहे कारण हे ठसकतं. अर्ध लिंबू घेतलेला आहे. गॅस एकदम बारीक आहे. ह्याच्यामध्ये एक 2 ते 2.5 चमच्याचा झाला पाहिजे रस, एवढा टाकायचा. खूप रस आहे या लिंबाला. गॅस बंद करून टाकणार आहे मी. लिंबाचा रस टाकल्यानंतर बघा मी फक्त 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता तुम्ही कमेंट कराल की लोखंडाचा तवा आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कशाला लिंबू टाकलं. तुम्ही असं चालूमध्ये टाकू शकता आणि लगेच काढून घ्यायचं, असंच ह्याच्यामध्ये ठेवायचं नाहीये. आता हे मी काढून घेते. लगेच मी प्लेटमध्ये बघा काढून घेतलेलं आहे. लिंबाचा रस बी टाकल्यानंतर का नाही आपण जेव्हा उलताना असं दाबून दाबून चांगलं त्याला परतून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं. तव्यात बिलकुल ठेवायचं नाही. जर तुम्हाला लोखंडाच्या तव्यात नसेल करायचं तर दुसऱ्या कुठल्या पण भांड्यात करा. जेवताना काय करायचं, एक मिरची आणि 2-3 लसूण असं खायला घ्यायचं, खूप चविष्ट लागतात. ह्याच्यामध्ये बदल करून तुम्हाला मी सांगते. साधं मीठ टाकलेलं आहे, थोडं काळं मीठ, थोडं साधं मीठ टाकलं तरी चालू शकते. एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.